मंडळी, 2025 हे नवीन वर्ष वृषभ राशीसाठी कसं असणार आहे माहिती आहे का? दुःख भरे दिन बीते रे भैया, अगदी बरोबर आहे. या ओळीप्रमाणेच वृषभ राशीच्या अनेक समस्या 2025 मध्ये संपुष्टात येणार आहे आणि काही चांगले परिणाम 2025 हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांना देऊन जाणार आहे. पण नक्की ते चांगले परिणाम कोणकोणते आहेत, त्याचबरोबर अशा कोणत्या चुका आहेत ज्या 2025 मध्ये तुम्ही टाळायला हव्यात, चला या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तसेच या व्हिडिओला एक लाईक करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं, नीटनेटकेपणा, टापटिपीतपणा, सगळ्या गोष्टींचा उत्तम दर्जा हे ज्या राशीला हवं असतं ती रास म्हणजेच वृषभ रास. जे ना एक मन वृषभ राशीच्या लोकांना अगदीच चखल बसते ती म्हणजे खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. अशा या वृषभ राशीसाठी 2025 हे वर्ष करिअरच्या दृष्टिकोनातून मात्र अनुकूल असणार आहे. नोकरीमध्ये सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता आहे. नोकरी बदलण्याचा विचार तुम्ही करत असाल तर हे वर्ष तुम्हाला साथ देऊ शकतं. चांगल्या संधी तुमच्यासमोर निर्माण करू शकतं, त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही विचार करू शकता. नोकरीमध्ये तुमच्यावर कामाचा थोडा दबाव असेल, परंतु तुम्ही तो दबाव सांभाळत तुमचं काम यशस्वीपणे पूर्ण कराल. जरी तुमचे वरिष्ठ तुमच्या कामात तृप्ती दाखवतायत असं मला वाटलं तरीसुद्धा तुमच्या कौशल्याने ते प्रभावित होणार आहे. त्यामुळे कामातलं कौशल्य टिकून ठेवा. कितीही काही झालं तरी काम लक्ष देऊन करा आणि काम चांगलं करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रामाणिकपणे केलेले कामच तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी 2025 मध्ये वृषभ राशीच्या लोकांना अनुभवायला येऊ शकते ती म्हणजे जे तुमचे सहकारी स्पर्धात्मक दृष्टिकोनातून ईर्ष्यायुक्त भावनेने तुमच्याशी वागू इच्छितात किंवा वागू शकतात. ऑफिसमध्ये यावर उपाय एकच आहे. या सगळ्या गोष्टींचा नकारात्मक परिणाम स्वतःवर करून घेण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. कामामध्ये कौशल्य मिळवण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून लांब राहू शकाल. ऑफिसमध्ये ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस न करता सकारात्मक गोष्टींवर फोकस करा आणि ऑफिसच्या राजकारणापासून लांब राहा. या काही गोष्टींचं पालन जर तुम्ही केलं तर हे वर्ष नोकरीमध्ये नक्कीच तुम्हाला लाभ मिळवून देणारं ठरेल. आता बोलूया जे व्यवसाय करतायत त्यांच्याबद्दल. व्यावसायिकांसाठी 2025 हे वर्ष अनुकूल राहण्याची शक्यता आहे. अर्थात व्यावसायिकांना सुद्धा काही चांगले सकारात्मक परिणाम त्यांच्या जीवनात अनुभवायला येतील. तुम्हाला एका टप्प्यावर असं वाटू शकतं की आपली प्रगती हळूहळू होते आहे, पण असं जरी असलं तरीसुद्धा तुमचा व्यवसाय भरभराटीला जाईल. प्रगती हळूहळू होत असली तरी ती सातत्याने होत राहील आणि तुमचा व्यवसाय अपेक्षित परिणाम मिळवून देईल. अल्पकालीन नफ्यापेक्षा दीर्घकालीन वाढीला प्राधान्य तुम्ही तुमच्या व्यवसायात दिलं पाहिजे. व्यवसाय विस्ताराच्या दृष्टीने हे वर्ष महत्त्वाचं ठरणार आहे. संपूर्ण वर्ष व्यावसायिकांसाठी यशाच्या संधी देणारं ठरेल. आता तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय करत असाल, पण 29 मार्च 2025 नंतर करिअरमध्ये प्रगती किंवा नोकरीत चांगल्या संधी, वैयक्तिक पगारवाढ किंवा वैयक्तिक प्रमोशन अशा काही आशादायक गोष्टी नोकरी आणि व्यवसायामध्ये घडू शकतात. पण या सगळ्याबरोबरच कामाची नवीन जबाबदारीसुद्धा येणार आहे आणि त्यामुळे थोडासा तणावसुद्धा तुमच्यावर वाटू शकतो. तणाव मॅनेज करण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन, ध्यानधारणा, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं या गोष्टी कराव्या लागतील, तरच नवीन आलेली जबाबदारी तुम्ही सशक्तपणे पेलू शकाल. आता बोलूया आर्थिक दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष वृषभ राशीला काय लाभ देणार आहे. तुम्ही नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल किंवा गृहिणी असाल किंवा इतर कुठलं काम करत असाल तरीसुद्धा आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी 2025 हे वर्ष सकारात्मक ठरणार आहे. तुम्ही तुमच्या प्रयत्नांच्या जोरावरच चांगली कमाई करून या वर्षामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यात यशस्वी होऊ शकता. खास करून मे 2025 नंतर तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे आणि उत्पन्न वाढल्यानंतर बचत करण्यात सुद्धा तुम्ही यावर्षी यशस्वी होऊ शकता. त्यामुळेच तुम्ही गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा विचार करू शकता. चांगल्या योजनांमध्ये पैसे गुंतवू शकता. गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष वृषभ राशीसाठी नक्कीच आशादायक दिसते आहे. फक्त गुंतवणूक करताना ज्या कुठल्या योजनांमध्ये तुम्ही गुंतवणूक करताय त्याबद्दल सविस्तर माहिती करून घ्या. त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्या आणि मगच गुंतवणूक करा, जेणेकरून ती गुंतवणूक तुम्हाला भविष्यात लाभच लाभ मिळवून देईल. आता बोलूयात वृषभ राशीचे कौटुंबिक जीवन 2025 मध्ये कसं असणार आहे. ग्रहमानानुसार तरी तुमच्या कौटुंबिक जीवनाबाबतीत सांगायचं झालं तर तुम्हाला काही बाबतीत आव्हानांना तोंड द्यावं लागेल. घरातील वातावरणात अशांतता पसरण्याची शक्यता आहे. शांतता टिकवण्यासाठी किंवा घरातलं वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण तुम्ही जर तुमच्या रागावर नियंत्रण ठेवू शकला नाही तर तुमच्या रागामुळे घरातील सदस्यांचं मन दुखावलं जाईल आणि त्यामुळेच घरात अशांततेचं वातावरण पसरेल. कितीही मोठी समस्या असली तरी शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण घरातलं वातावरण संघर्षाचं झालं तर तुमच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना येऊ शकते, ज्यामुळे तुमच्या अडचणी वाढू शकतात. म्हणून घरातलं वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करा.
सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक सदस्याचं मन समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि घरातलं वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी स्वतःहून थोडी मेहनत घ्या, प्रयत्न करा. आता वृषभ राशीच्या लोकांचं कसं असतं माहिती आहे का? एकदा जर त्यांना राग आला तर फटाफट बोलून मोकळे होतात, रागाच्या भरात कृती करून जातात आणि नंतर त्यांना वाईट वाटतं किंवा नंतर आपण जे वागलो ते चुकीचं होतं याची जाणीव त्यांना होते, पण तोपर्यंत हातातून वेळ निघून गेलेली असते. म्हणूनच राग आल्यानंतर सगळ्यात आधी कुठली कृती करू नका, कुणालाही काही बोलू नका, कुठलाही निर्णय राग शांत झाल्यानंतर घ्या. आचरणात आणायला थोडं अवघड असलं तरी 2025मध्ये प्रयत्न तुम्हाला करावा लागेल. तुमच्या कुटुंबासाठी एवढं तरी तुम्हाला करावंच लागेल. तसा ऑक्टोबर ते डिसेंबर, अर्थातच ऑक्टोबर 2025 ते डिसेंबर 2025 हा काळ तुमच्या मुलांसाठी आनंद असणार आहे. म्हणजे मुलांच्या दृष्टीने काही सकारात्मक घटना घडू शकतात, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल आणि घरातलं वातावरण पुन्हा एकदा प्रसन्न होईल. आता बोलूया वृषभ राशीच्या लोकांच्या आरोग्याविषयी. 2025मध्ये तुमचं आरोग्य नक्कीच चांगलं राहणार आहे, पण त्याचबरोबर योग्य आहार घ्यायचा आहे आणि दिनचर्यासुद्धा तुमची योग्य ठेवायची आहे, योग्य व्यायाम करायचा आहे. या काही गोष्टींचं पालन केलं तर आरोग्याला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही. पण जर तुम्ही खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये पथ्य पाळले नाही किंवा मनाला वाटेल तसं वागत गेला तर मात्र तुम्हाला आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच योग्य आहार घ्या, दिनचर्या चांगली ठेवा, व्यायाम करा. 2025 हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला निश्चितच चांगलं जाईल. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं जावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काही उपायसुद्धा करू शकता. जसं की आता 2025मध्ये तुम्हाला कौटुंबिक जीवनामध्ये प्रसन्नता ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. तर त्या दृष्टीने तुम्ही तुमचा आणि तुमच्या जोडीदाराचा फोटो तुमच्या खोलीच्या वायव्य कोपऱ्यात ठेवा. त्यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम निर्माण होईल, वैवाहिक जीवनात तुमचं नातं घट्ट होईल. त्याचबरोबर तुमच्या हॉलमध्ये किंवा तुमच्या लिव्हिंग रूममध्ये काही चांगली रोपं लावा, जी इंडोर प्लांट्स असतात, जी सकारात्मकता देतात. अशी काही चांगली रोपं लावली तर तुम्हाला तुमच्या घरात येणाऱ्या नकारात्मक गोष्टींपासून रक्षण होईल, घरातील वातावरण प्रसन्न राहील. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर वृषभ राशीसाठी 2025 हे वर्ष कुछ खट्टा कुछ मिठा असं असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हो, थांबा थांबा, तुमचा हा व्हिडिओ ऐकून झाला असेल तर तुमचे जे मित्रमैत्रिणी नातेवाईक आहेत वृषभ राशीचे, त्यांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. त्यांनाही कळेल 2025 हे वर्ष त्यांच्यासाठी काय घेऊन येते. तेव्हा व्हिडिओ शेअर नक्की करा.